मध्य रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. बदलापूरमध्ये अडकलेली मालगाडी कर्जतच्या दिशेने रवाना झाली आहे. तब्बल एक तासानंतर मालगाडी कर्जतकडे रवाना झाली आहे. अंबरनाथहून कर्जतकडे जाणारी लोकल सेवा आता सुरू करण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच मध्य रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत झालेली होती. आता पुन्हा ही वाहतूक सुरळीत झाल्याचं कळतंय. कर्जतहून मुंबईकडे जाणारी लोकल सेवा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील. स्वप्नील, मध्य रेल्वेची वाहतूक पुन्हा एकदा सुरळीत झालेली आहे, कशा प्रकारे आता रेल्वे सोडल्या जात आहेत?
हो, नक्कीच प्राची, आपण बघितलं तर सव्वा पाचच्या दरम्यान कल्याणवरनं जी मालगाडी निघाली होती ती बदलापूरनं जात असताना तिला चुकीचं सिग्नल दिल्यामुळे ती एक नंबर आणि दोन नंबर प्लॅटफॉर्मच्या क्रॉसिंगला अडकल्यामुळं रेल्वे सेवेवर मोठा परिणाम झाला आणि त्यामुळे रेल्वे सेवा जी ठप्प झाली, जेणेकरून ती मालगाडी आहे ती ना पुढे जात होती ना मागे होती. मात्र एका तासानंतर, प्रशासनाच्या एका तासाच्या प्रयत्नानंतर आता रेल्वे मालगाडी आहे ती बदलापूरवरून कर्जतच्या दिशेने रवाना करण्यात आलेली आहे. त्यामुळे अजून साधारण पाच ते दहा मिनिटांनंतर ही रेल्वे सेवा ती सुरळीत होणार आहे. मात्र संध्याकाळच्या वेळेस चाकरमान्यांना कामावरून सुटण्याची वेळ असल्यामुळं आता रेल्वे सेवा जी आहे ती एक ते दीड तास ती उशिराने धावत असल्यामुळं रेल्वे चाकरमान्यांनी याच्यावर नाराजगी व्यक्त केलेली आहे.
धन्यवाद स्वप्नील, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.